नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. मार्केटने हाल बेहाल केला आहे काल. ओपनिंग चांगली झाली, 347चा आपण हाय सुद्धा गाठला, पण तेच जसं मी बोललो होतो, सेल ऑन राईज या स्ट्रॅटजीने काम केलं. हळूहळू प्रेशर वाढत गेलं, काही न्यूज येत गेल्या, त्या न्यूजचा सुद्धा इम्पॅक्ट आपल्याला आपल्या मार्केटवरती बघायला मिळाला. आणि एकंदरीत आपण जो विचार करत होतो की मार्केटनी लेवल्स वाचवल्या पाहिजेत, पण नाही वाचवू शकलं मार्केट. आणि मार्केट शेवटी 25,048 वरती Nifty 241 पॉईंट मायनस बंद झाली. असं काय घडलं मार्केटमध्ये शुक्रवारी म्हणजे काय की एवढ्या शार्प फॉल आला आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळाला. संपूर्ण ब्रॉडर मार्केट खाली पडलं. सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. Trump ला घेऊन काही न्यूज असेल, काही in house in country news असतील, त्याच्यावरही आपण फोकस करूया. ओके. त्याच्यानंतर FIS DIC activity काय आहे. आता येणाऱ्या वीकमध्ये सोमवारपर्यंत सुट्टी आहे. ओके. मंगळवारी डायरेक्ट मंथली EXPIRY आहे आणि 1 तारखेला युनियन बजेट आहे रविवारी, त्या दिवशी नॉर्मल मार्केट चालू आहे. तर मंगळवारी मंथली एक्सपायरीला आपण काय स्ट्रॅटेजी प्लॅन केली पाहिजे, कुठल्या महत्त्वाच्या सपोर्ट रेजिस्टन्स लेवल आहेत, सगळं आपण चेक करूया. पेटीएम, अदानी ग्रुपला घेऊन काय न्यूज आहे, US इराणचं काय न्यूज आहे, ते सुद्धा आपण चेक करूया. त्यानंतर Trump आणि कॅनडा या देशांमध्ये सध्या काही घडामोडी घडत आहेत, त्याच्यावरही आपण थोडासा फोकस करूया. या न्यूजचा आपल्या इंडियावरती काय इम्पॅक्ट होऊ शकतो ते सुद्धा आपण बघूया. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात करू. एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करून बघू नका. सगळ्या न्यूज एकमेकांना लिंक आहेत. अर्धवट नॉलेज तुमच्या नुकसानीस कारणीभूत ठरू शकतं, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. मी माझा परिचय करून देतो. नमस्कार मित्रांनो, मी मयूर. मागच्या 10 वर्षापासून स्टॉक मार्केटमध्ये काम करतोय आणि एकच स्वप्न उराशी आहे, बाळगून आहे की 31 डिसेंबर 2026 पर्यंत कमीत कमी 1 लाख मराठी बांधवांना मला अर्थसाक्षर करायचं आहे आणि त्यात तुमचा हातभार फार महत्त्वाचा आहे, तुमचा सपोर्ट फार महत्त्वाचा आहे. एक मराठी बांधवाला व्हिडिओ शेअर नक्की करा मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या न्यूज, डेली अपडेट्स, मार्केटच्या अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही. चला करूया सुरुवात व्हिडिओला आजच्या. तर बघा, काल म्हणजेच 23 जानेवारी 2026 रोजी मार्केटनी वरच्या लेवलवर चांगलं होल्ड करण्याचा प्रयत्न केला, पण काही न्यूज आल्यात.
जागतिक लेवलचे असतील, देशातले असतील. त्यानंतर जसं मी बोललो होतो, सेल ऑन राईसचं मार्केट आहे. ओके, Nifty साठी मी तुम्हाला एक रेंज सांगितली होती की जोपर्यंत 25,600च्या वरती क्लोजिंग बेसिसवर होल्ड करत नाही तोपर्यंत सेल ऑन राईस आहे. बँक Nifty मध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं 59,500 ही लेवल क्रॉस करून होल्ड करत नाही क्लोजिंग बेसिसवर तोपर्यंत सेल ऑन राईस. सेम तेच घडलंय मार्केटमध्ये. आता बघा तुम्ही, Nifty जी आहे ती 241 पॉईंट खाली बंद झाली आहे. ओके, ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो बघा तुम्ही, 2301 कंपन्या पडत होत्या, त्याच्या अगेन्स्टमध्ये फक्त 879 म्हणजे 879 कंपन्या या वाढत होत्या. ओके, टॉप 5 गेनर्स आणि लुझर्स कोण आहे बघा. टॉप 5 गेनर्समध्ये डॉक्टर रेड्डी, ONGC, take Mahindra, Hindalco आणि हिंदुस्तान युनिलिव्हर. लुझर्स बघितलं आपण, अदानी एंटरप्राइजेस, अदानी पोर्ट्स, इटर्नल, त्यानंतर इंडिगो आणि जिओ फायनान्स. ओके, तर हे होते टॉप 5 गेनर्स आणि टॉप 5 लुझर्स. आता ब्रॉडर मार्केट आपल्याला काय इंडिकेट करतंय तर आपण बघू. बघा, ब्रॉडर मार्केट इन रेड आहे, सगळीकडे ब्लड बाथ आहे, सगळीकडे हाहाकार आहे. खूप मार्केटमध्ये पॅनिक सिच्युएशन क्रिएट झालेली आहे सध्या. ओके, मी नेहमी सांगत आलो की मार्केट वीक आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा अपडेट करतोय, लाईव्ह मार्केटमध्ये सुद्धा, की मार्केट वीक आहे. जोपर्यंत महत्वाच्या लेवल्स क्रॉस करून होल्ड करत नाही तोपर्यंत सेल ऑन राईस आहे. आता मंगळवारचा दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे, कारण मंथली EXPIRY आहे आणि जे काही सध्या आता मागच्या 24 तासामध्ये जे काही घडामोडी घडल्या जागतिक लेवलवरती त्याचा इम्पॅक्ट सुद्धा आपल्याला मंगळवारी बघायला मिळेल. आता आणखी 2 दिवस आहेत मित्रांनो, उद्याचा दिवस आहे आणि परवाचा दिवस आहे सुट्टीचा. या 48 तासामध्ये मार्केटमध्ये काय घडतं त्याच्यावरती डिपेंड करतंय आणखीन की सोमवारी मार्केट कसं ओपन होईल. बघा, सेक्टोरल इंडायसेस पण रेड, खूप जास्त धुतले गेलेत मार्केट, खूप हेवी सेलिंग चालू आहे. ओके, आता बघूया की FIS DIS ने काय केलंय. 23 जानेवारी म्हणजे काल 4113 करोड रुपयांचा कॅश मार्केटमध्ये माल सेल केलाय. कोणी? FIS ने कॅश मार्केटमध्ये. त्याच्या अगेन्स्टमध्ये 4102 करोडचा DIS ने माल खरेदी केला, तरी पण सुद्धा तुम्ही प्रेशर बघताय. इंडेक्स फ्युचरमध्ये FIS ने 1929 करोड रुपयांचा माल विकला. त्याच्या अगेन्स्टमध्ये इंडेक्स ऑप्शनमध्ये त्यांनी जवळजवळ 21,660 करोड रुपयांचं इंडेक्स ऑप्शन खरेदी केलंय. ओके, स्टॉक फ्युचरमध्ये त्यांनी 40 करोड रुपयांच्या आसपास बाईंग केली आहे आणि स्टॉक ऑप्शनमध्ये त्यांनी 169 करोड रुपयांची खरेदी केलेली. हा होता FIS DISचा डेटा. ओके, आता बघूया आपण इंडिया विक्स काय म्हणतोय. India VIX volatility index.
बघा, सकाळी जेव्हा मार्केट ओपन झालं त्यावेळी कूलर होता. ओके, इंडिया विक्स कूल होता. नंतर जसं सेलिंग प्रेशर हावी गेलं, त्याने हाय मारला 1443चा. इंडिया विक्स पण आपल्याला काय सांगतोय की सध्या मार्केट खूप व्होलाटाईल आहे आणि निगेटिव्ह सेंटिमेंट आहेत मार्केटमध्ये. आता रेजिस्टन्स जो आहे तो तोडून आता वरती गेलाय. 1361चा रेजिस्टन्स होता, तो तोडला आणि 1419ला बंद झालेला आहे. आता 1361चा सपोर्ट आहे, त्याच्या खाली आला तर आपल्याला कुठे मार्केट हलकं थोडंसं वरती येताना दिसू शकतं. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आणखीन एक महत्वाचा घटक आपलं भारतीय मार्केट पडण्यामागचा, रुपयाने 92 रुपयाची पातळी गाठली आहे. वर्स्ट इकॉनॉमी एशियाची, वर्स्ट लेवल आहे आजपर्यंतची हिस्ट्रीमधली. 92 रुपये, $1चा भाव 92 रुपयाच्या आसपास गेला. म्हणजे आपला रुपया जो आहे तो इतका कमजोर झाला आहे. $1साठी आपल्याला 92 रुपये पेड करावं लागणार. हा खूप इम्पॉर्टंट आणि महत्वाचा घटक होता मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर वाढण्याचा. ओके, 92 रुपयाचा हिस्टॉरिकल लो भारतीय रुपयाचा. त्यानंतर आता आपण बघूया की अदानी ग्रुपची काय न्यूज होती की ज्याच्यामुळे अदानी ग्रुपचे जवळजवळ 12.5 बिलियन डॉलरचं मार्केट कॅप सफाचट झालंय. तुम्हाला मागे आठवत असेल, अदानी यांच्यावरती अमेरिकेमध्ये काही ठिकाणी लाच देऊन कॉन्ट्रॅक्ट मिळवण्याचे प्रयत्न केले होते किंवा लाच देऊन कॉन्ट्रॅक्ट मिळवले होते, असा त्यांच्यावरती त्यांच्या मुलावरती आरोप ठेवण्यात आला होता. तर आता जे जसं आपलं सेबी आहे तसं अमेरिकेचं एक सेक आहे, SEC, securities exchange commission. त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली आहे की आम्ही प्रयत्न केला पण भारताने आणखीन तरी काही अदानीला समन्स दिले नाही, तर आम्हाला तुम्ही परवानगी द्यावी की आम्ही त्यांना डायरेक्टली जे आहे ते समन्स पाठवू शकू. ओके, तर या एका न्यूजमुळे अदानी ग्रुपचं 12.5 बिलियन डॉलरचं मार्केट कॅप सफाचट झालं. हे सुद्धा एक कारण होतं मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर वाढण्याचं अदानीमुळे. ओके, तर ही न्यूज झाली. त्यानंतर बघूया की इराण आणि US मध्ये काय घडामोडी घडतायत. ओके, बघा, USने इराणच्या समुद्रामध्ये त्यांच्या सगळ्यात शक्तिशाली आणि अद्ययावत ज्या युद्धनौका आहेत त्या त्यांनी तिथे तैनात केल्या जातात, तिकडे पाठवल्या आहेत. तर कदाचित पुढच्या वीकमध्ये असं 90% शक्यता आहे की एखादा हल्ला होऊ शकतो किंवा US इराणवर हल्ला करू शकतो आणि इराण सुद्धा तयार आहे त्यांना प्रतिकार करायला. तर ही सुद्धा एक निगेटिव्ह न्यूज होती ज्याच्यामुळे आपल्याला कालच्या मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर बघायला मिळालं. ओके, आता पुढचा वीक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हे जिओ पॉलिटिकल टेन्शन चालूच आहेत. ओके, त्यानंतर आणखीन एक न्यूज आहे Trump कडनं कॅनडाला घेऊन. ठीक आहे, ती कोणती न्यूज आहे ते बघून घेऊ. बघा, काल संध्याकाळी 7:30ला, म्हणजे सॉरी काल संध्याकाळी नाही, आज संध्याकाळी 7:30ला, म्हणजे जवळजवळ आता 2 तासापूर्वी Trump यांनी कॅनडाला घेऊन एक स्टेटमेंट दिलंय की कॅनडानी जर ओके चायनासोबत ट्रेड डील केली किंवा चायनाला त्यांचे प्रॉडक्ट US मार्केटमध्ये पाठवण्यासाठी जर त्यांनी कॅनडामध्ये हब बनवू दिलं तर कॅनडावरती जे डोनाल्ड Trump आहेत ते सरळ सरळ 100% Teriff लावतील. ओके, तर आता कॅनडाचा आणि आपला सुद्धा व्यवहार आहे. ओके, तर आपण कॅनडाकडनं इम्पोर्ट करतो, एक्सपोर्ट करतो, दोन्ही गोष्टी आहेत. ठीक आहे, तर US त्यांचं ते Teriff चा वाद आहे, मान्य आहे. आपल्या इकडे त्याचा किती इम्पॅक्ट पडतो हे आपल्याला आता मंगळवारीच कळेल. ओके, ही एक महत्त्वाची न्यूज होती. त्यानंतर आता आपण बघूया की पुढच्या वीकमध्ये, ओके, पुढच्या वीकमध्ये म्हणजे आता आज शनिवार आहे, रविवार ते म्हणजे पुढच्या शनिवारपर्यंत, ओके, म्हणजे पुढच्या वीकमध्ये होईल, आजपासून पुढच्या वीकमध्ये USचा काही महत्त्वाचा डेटा आहे का ते आपण चेक करूया. बघा, आज 24 तारीख आहे, 25, 26, 27, 28 या 5 दिवसामध्ये उद्यापासून कुठलाही महत्त्वाचा USचा डेटा नाही आहे. पण येणाऱ्या 29 तारखेला USचे महत्त्वाचे डेटा आहेत. ओके, फेडरल फंड रेट FOMCचं स्टेटमेंट आहे, FOMC press conference आहे, कधी? रात्री 12:30ला 29 तारखेला. ओके, आणि संध्याकाळी 7 वाजता त्याच दिवशी अनएम्प्लॉयमेंट क्लेम्स येणार आहेत. ओके, मागच्या वीकचा पण आपण अनएम्प्लॉयमेंट क्लेम पाहिला, $2 लाख आला होता, आता $2,000 वाढून देणार आहे असं त्यांचं फोरकास्ट आहे. ओके, अंदाज आहे. तर तो डेटा म्हणजे 29 तारखेपर्यंत USचा डेटा आहे, त्याचा इम्पॅक्ट आपल्याला पुढच्या शुक्रवारच्या मार्केटवरती आपल्याला बघायला मिळेल. हे होते काही geopolitical news, in house news. आणि पेटीएमला घेऊन पण एक न्यूज आहे. पेटीएमचा स्टॉक जो कोसळला आहे, ओके, एक PIDF scheme असते जी RBI आजपर्यंत चालवत होतं. Okay, payment infrastructure development fund. Okay, तर पेटीएमचा स्टॉक एवढा का पडला? ओके, आता काय होतं, जे तुम्ही बघत असाल, तुम्ही कुठल्याही दुकानामध्ये UPI payment करता, तिथे एक मशीन असते बघा, पेटीएमची असेल, ओके, ती एक मशीन असते ज्याच्यावरती QR code लागला तो आपण त्याच्यावरती पेमेंट करतो. ओके, आणि त्याच्यावरती मग नंतर ते आवाज येतो. तर या मशीनला लागणारा जो खर्च होता तो या PIDF स्कीममधनं या कंपन्यांना मिळत होता. ओके. आणि पेटीएमचं जे 20% जे मार्जिन पेटीएमचं उभं राहायचं ते याच स्कीममधनं यायचं. तर आता काय झालं, 31 डिसेंबर 2025ला ही स्कीम संपली. आज जवळजवळ 23 दिवस झाले, 24 दिवस झाले ती स्कीम संपली. तर ही स्कीम RBIने बंद केली किंवा बंद झाली, पण पुढे त्यांनी कुठलं हे सांगितलं नाही की आम्ही स्कीम पुन्हा चालू करूया किंवा काय आपण त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणार आहे, कमी करायची, जास्त करायची. ओके. तर याचा फटका बसला ATMला, कारण त्यांचा रेव्हेन्यू डायरेक्ट 20% कमी होऊन जाईल. आणि यात जशी ही न्यूज आली तसं पेटीएमचा स्टॉक मध्ये ब्लडबाथ आपल्याला बघायला मिळालं, धडाम कोसळलाय पेटीएमचा स्टॉक. ओके. तर ही एक न्यूज होती पेटीएमला घेऊन. तरी पेटीएमचे जे CEO आहेत त्यांनी सांगितलंय की आपण ही स्कीम बंद झाल्यामुळे आम्ही संपलो नाहीये, आम्ही तोच रेव्हेन्यूचा जो घाटा आहे तो भरून काढण्यासाठी आम्ही आणखीन प्रयत्न करू, दुसरे काहीतरी मार्गाचा अवलंब करू. पण सध्याचा या न्यूजमध्ये सध्याचा जो नियर टर्म आहे त्यामध्ये आपल्याला रेव्हेन्यूवरती इम्पॅक्ट होताना दिसेल आणि थोडासा शेअर होल्डरचा विश्वास थोडासा कमी होताना दिसतोय आपल्याला. ओके. आता बघूया की स्मॉल कॅप इंडेक्स आणि मिड कॅप इंडेक्स काय म्हणतात. बघा, स्मॉल कॅप इंडेक्समध्ये क्लिअरली डाऊन ट्रेंड आहे. काल जवळजवळ 2% कोसळला आहे स्मॉल कॅप इंडेक्स. ओके. आता बघा, डेली टाइम फ्रेमवरती तरी स्मॉल कॅप इंडेक्स सगळ्या महत्वाच्या मुव्हिंग ॲव्हरेजेसच्या खाली ट्रेड करतोय. ओके. आता आपण वीकली टाइम फ्रेमवर बघूया. वीकली टाइम फ्रेमवर सुद्धा त्यांनी 100 day exponential moving average break करून खाली डिसायसिव्हली ब्रेक करून क्लोजिंग दिली आहे. ओके. त्याच्यानंतर आता मिड कॅप इंडेक्स बघू. मिड कॅप इंडेक्स काय म्हणतोय? मिड कॅप इंडेक्सने सुद्धा काल जवळजवळ 1.80 के म्हणजे 1.80%, 1.75% काल मिड कॅप इंडेक्स सुद्धा पडलेला आहे डिसायसिव्हली, म्हणजे भयंकर सेलिंग. आता बघूया वीकली टाइम फ्रेमवर काय सांगते आपल्याला. 50 week exponential moving average 50 वेमाच्या खाली डिसायसिव्हली ब्रेक करून क्लोजिंग दिलेली मित्रांनो. ओके. आता बघूया Nifty, BankNifty आणि Sensex कुठल्या महत्वाच्या लेवल्स आहेत आणि आपण काय स्ट्रॅटजी प्लॅन करायला पाहिजे. बघा मित्रांनो, 25,500, सॉरी 25,600, माफ करा, 25,600 ही लेवल क्रॉस करून होल्ड करत नाही क्लोजिंग बेसिसवर, तोपर्यंत सेल ऑन राईज आहे. जिथे तुम्हाला ही रॅली फेल होताना दिसली तिथे तुम्ही with stop loss sell on rise he strategy plan करू शकता. सॉरी, माफ करा, 200 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली डिसायसिव्हली ब्रेक करून क्लोज दिलेला आहे Nifty ने. ओके. जवळजवळ 1% Nifty पडली आहे कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. पहिला महत्वाचा सपोर्ट 24,987, माफ करा, काय आहे 24,987, 24,987 वरती 50 मेमा प्लेस आहे. जर ही लेवल होल्ड केली तर पुन्हा पुलबॅक बघायला मिळू शकतो, पण जर ही लेवल तोडली तर तुम्हाला परवाच्या दिवशी बनवलेला लो 24,920 पर्यंत तुम्हाला Nifty येताना दिसेल. आणि हा जर लो तोडला मित्रांनो 24,920 तर तुम्हाला 24,400 पर्यंत Nifty येताना दिसेल, ती लेवल ओपन होऊन जाईल. ओके, माफ करा, पहिला रेजिस्टन्स Nifty ला 25,110, तो जर क्रॉस करून होल्ड केलं तर 25,170 पर्यंत तुम्हाला Nifty वरती जाताना दिसेल. 25,162 वरती प्लेस करतो 200 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज Nifty चा. लेवल टू लेवल ट्रेड करा मित्रांनो. जिथं रॅली फेल होताना दिसली तुम्ही सेल ऑन राईटची स्ट्रॅटजी प्लॅन करू शकता. ओके, BankNifty काय म्हणते आपण तेही बघून घेऊ. ओके, डेली बेसिसवरती बघा तुम्ही 50 डेमा डिसायसिव्हली तोडला आणि त्याच्या खाली क्लोजिंग दिलेली आहे. आता पहिला रेजिस्टन्स बँक Nifty ला 58,650, तो जर क्रॉस करून होल्ड केलं तर 58,820 पर्यंत तुम्हाला BankNifty वरती येताना दिसेल. ओके, फॉलिंग 50 डेमा 59,024ला प्लेस आहे, त्याच्यावरती सुद्धा लक्ष ठेवा. पहिला सपोर्ट 58,320, तो जर खाली तोडला तर तुम्हाला 100 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज पर्यंत BankNifty येताना दिसेल. तो प्लेस आहे 58,113ला. ओके, हे होते बँक Nifty च्या लेवल्स. आता Sensex बघून घेऊया आपण. Sensex मध्ये बघा 200 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली डिसायसिव्हली ब्रेक करून क्लोज दिलेला आहे. ओके, आता बघूया आपण की Sensex मध्ये पहिला रेजिस्टन्स कुठला आहे. 81,610 हा पहिला रेजिस्टन्स आहे. ओके, तो जर क्रॉस करून होल्ड केलं तर 81,800 82,000 पर्यंत तुम्हाला Sensex जाताना दिसू शकतो. खाली पहिला सपोर्ट 81,335. ओके, तो जर खाली ब्रेक केला तर तुम्हाला 81,112 पर्यंत तुम्हाला Sensex येताना दिसेल. तर या होत्या मित्रांनो सोमवारच्या Nifty BankNifty Sensex च्या लेवल्स. काय महत्वाच्या न्यूज आहेत ज्याचा इम्पॅक्ट आपल्याला मंगळवारी बघायला मिळू शकतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा महत्वाच्या न्यूज अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही. आणि एक मराठी बांधवाला नक्की हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.